बारामती नवीन रस्त्याचं काम चालू आहे. अंदाजे 170 कोटी रुपयांचे सदरचं काम हे ठेकेदार अतिशय निकृष्ट दर्जाचं करत असून हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. स्मशानभूमीलगत डिकसळ, तालुका इंदापूर या ठिकाणी मोठमोठे खड्डे असून अपघाताचं प्रमाण वाढलंय. हा ठेकेदार गेले 2 महिन्यांपासून रस्त्यावर साधे पाणी सुद्धा मारत नाही. रस्त्यावर धुळीचं साम्राज्य झालंय. मोटरसायकल चालवणाऱ्यांना डोळ्यात धूळ गेल्यानं मोठी कसरत करावी लागतीये. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता अजून पूर्ण होण्याआधीच उघडला आहे. पहा स्टार महाराष्ट्र न्यूजचा हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण डिकसळ, तालुका इंदापूर येथे आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहात, भिगवण राशीन रोडचे काम चालू आहे. या ठिकाणी पाठीमागे पाहत आहात की ती या रोडला खड्डा पडल्यामुळं अतिशय ट्रॅफिक जाम झालेला आहे. या ठिकाणी या मुजोर ठेकेदाराची मुजोरी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मधोमध रस्त्याचा एवढा मोठा खड्डा पडलेला आहे. या खड्ड्यामुळं अपघात होण्याची शक्यता आहे. अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी पाईपलाईनची चारी मोठी असल्याने तरी घेतलेली होती. या ठेकेदारांनी जास्त मुरुम न टाकल्यामुळे आज गाड्यांना कसरत करावी लागत आहे. या ठिकाणी बघता, किती दिवस झाला मित्रा, किती दिवस झाले हा खड्डा पडलेला आहे? किती दिवस?
8 दिवस झाले. मी सांगतोय 8 दिवस झालं. आज सकाळी माझी गाडी पलटी झाली असती. रोज आम्हाला इथं आता बघा तुम्ही, आता बघितलं का नाही तुम्ही?
हा खड्डा 8 दिवसापासून इथं पडलेला आहे.
पिकअपचं टायर उचललं होतं पुढलं.
हा, काय झाली पाहिजे?
मोटरसायकल
मोठं बघा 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 गाडीचं
कारवाई झाली पाहिजे का?
नाही.
ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे का?
ठेकेदार कारवाई झाली पाहिजे. बघा ह्या गाडीचं टायर तिथं घासत आहे. पुन्हा तिथं पलीकडे गाडी पिकअपवाल्यांचं दाखल अक्षरशः रोज असं हाले.
नाही, मोटारसायकल आल्यानंतर तुम्हाला सांगतो, माझा ब्रेकच लागला नाही ना, इथं पडलो होतो मी.
काय सांगाल, काय सांगाल? पडला तुम्ही, अपघात झाला, लागलं का काय का तुम्हाला?
हा, मग अपघात लागलं, गुडघ्याला लागलं मला.
मागच्या 4 दिवसात तिथं हात मोडला एक ह्याचा.
काय करायचं सांगा बरं.
हात मोडला. या ठिकाणी प्रवासी अतिशय संतप्त झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. या मुजोर ठेकेदारावरती त्यांनी कारवाई करण्याची मागणी केलेली आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी हे सुस्त झालेले पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर काही प्रवासी आहेत. काय सांगाल, हा खड्डा पडलेला आहे की 8 दिवसापासून कारवाई झाली पाहिजे का? या ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे का?
100% झाली पाहिजे.
झाली पाहिजे कारवाई, गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर.
100% झाली पाहिजे. हो, झालंच पाहिजे.
तुम्हाला काय कसरत करावी लागते इथं?
कसरत काय आता बघा तुम्ही, डोळ्यांनीच बघताय तुम्हीच.
या ठिकाणी या ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी येथील काही प्रवाशांनी केलेली आहे. पाहत आहात आपण की गाडीचे चेंबर पुढील भाग आणि पाठीमागचा भाग हा गाडीचा खाली टेकून खराब होत आहे. एका गाडीचा पाठीमाग अशीच चेंबर फुटलेला आहे. आपण बघत आहात या ठिकाणी किती मोठी कसरत करावी लागत आहे. म्हणून या ठिकाणी या मुजोर ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी प्रवाशांनी केलेली आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी एसटीला सुद्धा किती कसरत करावी लागत आहे. या मुजोर ठेकेदारावरती आता काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरामॅन राहुल पोटफडेसह मी बबनराव धायतोंडे, इंदापूर. कट करा.